नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, 2024मध्ये जी पोलीस भरती प्रक्रिया पार पडली होती त्या पोलीस भरती प्रक्रियेच्या मेरिट संदर्भात आपण चर्चा करतोय. आता आपण पाहणार आहोत भूकंपग्रस्त OBC, म्हणजे OBC भूकंपग्रस्ताचं मेरिट कसं राहिलं होतं. तर OBC भूकंपग्रस्ताच्या मेरिटमध्ये खूप मोठी तफावत जाणवून आली. महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचं मेरिट 140पर्यंत जाऊन थांबलं होतं, तर त्याच वेळेस 100पेक्षा कमी म्हणजे 70-75 मार्काचं सुद्धा OBC भूकंपग्रस्त पोलीस दलात भरती झालं होतं. हे मेरिटमध्ये खूप मोठी तफावत दिसून आली 2024च्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये. खास करून सगळ्यात टफ मेरिट जर पाहिलं तर सातारचं लागलं होतं. सातारचं मेरिट 140वर जाऊन थांबलं होतं. बघा, OBC भूकंपग्रस्त मेरिट 140वर जाऊन थांबलं होतं. त्यावेळेस OBC सर्वसाधारणचं मेरिट फक्त 129 होतं, म्हणजे सर्वसाधारणपेक्षा जास्त OBC भूकंपग्रस्त मेरिट गेलं होतं, 140वर मेरिट गेलं होतं. पण त्याच वेळेस अकोलासारखा जिल्हा आहे तिथं 70 मार्काचा भूकंपग्रस्त OBC police दलात भरती झाला होता. नवी मुंबई किंवा अमरावती ग्रामीणमध्ये फक्त 75 मार्काचा OBC भूकंपग्रस्त पोलीस दलात भरती झाला होता. म्हणजे 8 ते 9 जिल्हा असं आढळून आलं की जिथं 100पेक्षा कमी मार्क असणारं OBC भूकंपग्रस्त पोलीस दलात भरती झालेत. एक तर जिल्हा असा आढळून आला की नांदेडमध्ये OBC भूकंपग्रस्तासाठी एक जागा होती पण उमेदवार उपलब्ध झाला नाही, ही सुद्धा विशेष बाब आहे. मग टप कुठं मेरिट लागलं होतं, जसं सातारचं 140वर जाऊन थांबलं होतं तसं जळगावचं मेरिट 124वर गेलं होतं, मुंबईसारख्या जिल्ह्याचं मेरिट 123वर गेलं होतं, त्याचबरोबर ठाण्यासारख्या जिल्ह्याचं म्हणजे ठाणे शहरचं मेरिट 122वर गेलं होतं. हे टप मेरिटचे जिल्हे आहेत. पण त्याच वेळेस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण असेल, बीड असेल, नागपूर ग्रामीण असेल, धाराशिव असेल, पुणे ग्रामीण असेल, नवी मुंबई असेल, अमरावती ग्रामीण असेल, अकोला असेल, अशा जिल्ह्यांचं मेरिट 100पेक्षा कमी लागलं होतं. 90, 80, 85, 82, 75, 83 असे मेरिट लागलं होतं. ही मेरिटमधली मोठी तफावत दिसून आली. धन्यवाद.
Sahyadri अकॅडमीचा पोलीस भरतीचा 2025चा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला 80 ते 90 प्लस मार्क सहज घेऊ शकता.